भाजपच्या उमेदवारीवर रवीपाटलांचा दावा, विलासराव जगताप यांना स्वगृही आणणार तम्मनगौडा रवीपाटील. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांनी विधानसभा उमेदवारीवर दावा केलाय. तसेच ज्येष्ठ नेते विलासराव जगताप यांनी स्वगृही परत यावे यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरणार असल्याचे आज पत्रकार बैठकीत सांगितले. खासदार धनंजय महाडिक व अतुल भोसले यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणुकीबाबत भाजपची आढावा बैठक सांगलीत घेण्यात आली. या बैठकीत कोणत्याही परिस्थिती आपण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे तम्मनगौडा रवीपाटील यांनी सांगितले. बाहेरचा उमेदवार कदापि स्वीकारणार नाही, भूमिपुत्रालाच उमेदवारी मिळाली पाहिजे. दुसऱ्या मतदारसंघातील नेत्यांनी जतमध्ये लुडबुड करू नये असा इशाराही त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिला. रवीपाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत एकमेव जत विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांना मताधिक्य दिल्याबद्दल पक्ष निरीक्षकांनी निवडणूक प्रमुख म्हणून माझे अभिनंदन केले. आपण दोन मागण्या पक्षश्रेष्ठींकडे केल्या. भारतीय जनता पक्षाकडून आपणास उमेदवारी मिळावी आणि दुसरी मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांना परत पक्षात घ्यावे. आगामी विधानसभा निवडणूक आणि पक्ष बांधणीसाठी आम्हाला मार्गदर्शक म्हणून परत पार्टीमध्ये सक्रिय करून घ्यावे. माजी आमदार विलासराव जगताप यांना आपण स्वतः भेटून पक्षात सक्रिय होण्याबाबत आग्रह धरणार आहे. जतचा 2024चा आमदार भारतीय जनता पक्षाचा होईल, त्यासाठी विलासराव जगताप यांची भूमिका महत्वाची आहे. सर्व ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन विलासराव जगताप यांच्याबद्दलची माझी भूमिका मांडणार आहे, असेही तम्मनगौडा रवीपाटील यांनी सांगितले.
धनंजय महाडिक साहेब जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं, ते फार अभिमान वाटला आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो. आणि दुसरं महत्त्वाचा विषय, आता 3 महिने भारतीय जनता पक्षाचे उर्वरित संघटनसाठी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब पुन्हा आम्हाला मार्गदर्शक म्हणून तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय व्हावा याची मी मागणीही केलेली आहे. आणि हेच मागणी मी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना देखील करणार आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये आदरणीय जगताप साहेबांना देखील मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे की आता येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठला भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही. त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी हे करणार आहे. येणारे विधानसभा 24चे आमदार ही भारतीय जनता पक्षाचे असणार आहे. याच्यामध्ये कुणी संशय घेण्याचे काही कारण नाही. आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे, इथं निधी आणतो, तुम्हाला तुमचं कामं करू, तुमच्या अडीअडचणी बघू, असं बाहेरून काही लोक सांगतात. यामध्ये भारतीय जनता पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून 10 कोटी रुपये, राज्य सरकारकडून 35 ते 40 कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं, किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे. कारण कुणी जरी आमदार असतो, निधी देतो, उद्घाटनला येतो, त्याला काय फार महत्व नाही. कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून त्यामध्ये ग्रामविकासमध्ये 25-15 असतील, नगर विकासला 6 कोटी रुपये जतमध्ये दिले, अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी 27 कोटीचा निधी दिले, नितीनजी गडकरी साहेबांनी CRF मधून 10 कोटी रुपये निधी दिला. त्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे, पक्षाचं संघटन करू शकलो, जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो. त्यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेली नाही. आता भूमिपुत्रच, घरातलं मुलगाच सक्षम आहे. बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरात जावई आणायचं काय इथं जतला तसली परिस्थिती आता राहिली नाही. कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये, कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेब सारखं इथं खमक्या नेतृत्व आहे. त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं जतमध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिली नाही. कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायची काय गरज नाही. म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः अग्रेसिव्हली मी इच्छुक आहे. पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर 100% इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल भारतीय जनता पक्षाकडून 2023 8 जूनला 2024चे लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी माझी नेमणूक केली. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेशकडून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले. यामध्ये घर चलो अभियान असतील, टिफिन बैठक असतील, नरेंद्र मोदी चषक असतील, नरेंद्र मोदी साहेबांचे 9 वर्षाचे कार्यकाळ असतील, विकसित भारत संकल्प यात्रा असतील, यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो, मेरी मिटी मेरी देश असो, यामध्ये सरळ ॲप, नमो ॲप, सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे 280 जी जत तालुक्यातील सर्वच बूथ प्रमुख ज्यांना प्रदेशाध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षरीवर नेमणूक झाले होते, ते सर्वच लोक, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्स मी खूप सक्रियरित्या काम केले. त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केलं. यामध्ये आमचं कुणाचंच श्रेय नाही. यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांचं खरं श्रेय आहे. आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात, काही लोक हे होतात. यामध्ये कुणी किंगमेकर नाही, कुणी किंगही झालेलं नाही. यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय, त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं, याचे खरे कौतुक त्यांचे आहे. काल चिंतन बैठक झाला लोकसभेची, यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.